महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदिवासी समाजाबद्दलचा असणारा एक गैरसमज आहे आणि तो म्हणजे जिथे 24 जागा आहेत आरक्षित, त्याच भागामध्ये असणारा आदिवासी राहतो अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु ज्या 24 जागा आहेत त्या 24 जागा TP झोनमध्ये येतात, म्हणजे ट्रायबल प्लॅनच्या झोनमध्ये येतात. पण ह्या ट्रायबल प्लॅनच्या बाहेर अजून असणारा एक झोन आहे, तो OTP plan म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो, नॉन ट्रायबल प्लॅन म्हणून. या नॉन ट्रायबल प्लॅनमध्ये सुद्धा आदिवासी फार मोठ्या प्रमाणात राहतो, परंतु हा आदिवासींचं मी असं म्हणेन की झोनिंग झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. विदर्भामधला असणारा जो आदिवासी आहे तो आणि जळगाव खानदेशकडचा असणारा आदिवासी याच्यातले असणारे फार संबंध नाही, किंवा पालघर, इगतपुरी आणि कर्जत या भागातला असणारा जो आदिवासी आहे तसं तो एक स्वतंत्ररित्याने त्या ठिकाणी हे करतोय. कोकणातला असणारा जो आदिवासी आहे तो आपला एक स्वतंत्ररित्याने चालतो अशी परिस्थिती आहे. गेले अनेक दिवस आम्ही असणारे ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन राजकीय सामाजिक चळवळीला उभं केलं पाहिजे या आमचा प्रयत्न होता. पहिली बैठक ही असणारी नागपूरला झाली आणि नागपूरच्या बैठकीमध्ये निश्चित झालं की आपण असणारं यापुढं एकत्रित वाटचाल त्या ठिकाणी केली पाहिजे. दुसरी बैठक जी आहे ती दुसरी बैठक नाशिकला झाली आणि त्या नाशिकच्या बैठकीमध्ये ज्याला आपल्याला म्हणता येईल की कन्सॉलिडेशन झालं आणि तिसरी बैठक आपण Mumbai ला घ्यायची आणि Mumbai च्या ह्याच्यामध्ये आपण असा कार्यक्रम जाहीर करायचा अशा रीतीने परिस्थिती त्या ठिकाणी ठरली. आदिवासींचे असणारे ज्याला आपल्याला म्हणता येईल की काही विशेष प्रश्न आहेत की जे इतरांपासून वेगळे आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. मुळात जो आदिवासी भाग आहे हा भाग अनपोल्युटेड भाग आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि या अनपॉल्युटेड भागाला नेहमीच टार्गेट केल्या जाते असा एक भाग आहे की तिथे नो डेव्हलपमेंट झोन अशा रीतीने स्टॅम्प मारला जातो. आणि म्हणून चर्चा ही झाली की तुम्ही आमच्या भागामध्ये डेव्हलपमेंट करणार नसाल आणि डेव्हलपमेंट उरलेल्या भागामध्ये होणार असेल आणि तिथे पोल्युशन होणार असेल तर आम्ही नॉन पोल्युटिंग एरियामध्ये राहत असल्यामुळे पोल्युटिंग एरियाच्या लोकांना आपण कुठलं तरी बंधन घातलं पाहिजे की ज्यांनी आम्हाला कॉम्पेन्सेट केलं पाहिजे, अशी असणारी परिस्थिती आहे. या असणाऱ्या एन्व्हायरमेंटच्या प्रश्नावरचा असणारी एक चर्चा त्या ठिकाणी असणारी झाली. दुसरी जी आहे की कुठेही अभयारण्य हे जर बांधायचं असेल किंवा नवनिर्माण करायचं असेल तर सगळ्यांची नजर पुन्हा असणारा आदिवासी झोनवरती येते, हा त्याच्यातला भाग आहे. ज्या भागामध्ये आदिवासी राहतो त्या भागामध्ये पुन्हा खनिज मोठ्या प्रमाणात आहे, तेव्हा खनिजाचं असणारं उत्खनन केलं जातं आणि खनिजाचं उत्पन्न होऊन उरलेले श्रीमंत होतात, पण हा आदिवासी बेरोजगार होतो, बेघर होतो आणि कुपोषणाच्या मार्गावरती लागतो, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हे जे वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न आहेत, असे 10-12 प्रश्न आहेत की जे वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न आहेत की जे फक्त आदिवासींपुरतंच मर्यादित आहेत, सीमित आदिवासींपुरतेच आहेत, त्यांच्यावरती असणारी ही चर्चा झाली आणि याला आपण असणारा हायलाईट करायला झालं पाहिजे. इथे जे बसलेले आहेत यांचा प्रवास वेगवेगळ्या राजकीय पक्षातून झालेला आहे, वेगवेगळ्या संघटनातून झालेला आहे आणि त्यांचा अनुभव असा आहे की वेगवेगळ्या राजकीय पक्षाने ज्या पद्धतीने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आदिवासींकडे असणारं विशेष योजनाबद्ध नियोजन केलं पाहिजे, त्याचा पूर्णपणे असणारा अभाव आहे, अशी परिस्थिती आहे. आज कुपोषण म्हटलं तर आदिवासींमध्ये मोठ्या प्रमाणात, बेरोजगारी म्हटली तर आदिवासींमध्ये फार मोठ्या प्रमाणात, Mumbai च्या बाजूलाच ठाणा आणि पालघर 2 जिल्हे आहेत, या बाजूला कर्जत आहे, आदिवासी मोठ्या प्रमाणात आहे, पण बाहेरून लोकं बोलवायची, एम्प्लॉयमेंट द्यायचं, पण 10 किलोमीटर 100 किलोमीटरवरती असणारा जो आदिवासी आहे त्याला इग्नोर करायचं, म्हणजे त्याला दुर्लक्षित करायचं, असं जे धोरण आहे या धोरणाकडे आपण असणारा फोकस केला पाहिजे, असा भाग त्याच्यामधला असणारा ठरला.
आणि म्हणून येत्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातला वेगवेगळ्या भागातला आदिवासी एकत्र आलेला आहे आणि त्याची ह्यापुढे आता एकत्र वाटचाल होणार या दृष्टीने असणारं पावलं टाकण्याची आणि त्या पद्धतीचं असणारं योजना त्या ठिकाणी असणारं झालेली आहेत. 3 ठिकाणी असणारा याचं जाहीर कार्यक्रम घ्यायचा त्या ठिकाणी ठरवलेला आहे. कारण का ह्या वेगवेगळ्या जमाती ज्या आहेत, आदिवासी वेगवेगळ्या जमाती ज्या आहेत त्यांचं प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य दुसऱ्या जमातीशी जुळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे हे वैशिष्ट्यपूर्ण गुणाबरोबर संख्यात्मक गुणसुद्धा आम्ही असताना त्या ठिकाणी एकत्र येत आहोत असा निर्णय त्या ठिकाणी झाला आहे. पहिला कार्यक्रम जो आहे तो जळगावला 30 तारखेला आहे. तो कार्यक्रम आपला असणारा चोपडा तालुक्यामध्ये केनगाव या ठिकाणी होणार आहे. दुसरा जो आहे तो 2 ऑक्टोबरला मनमाड या ठिकाणी होणार आहे. चौथा जो आहे, तिसरा जो आहे तो 5 ऑक्टोबरला नागपूरला त्या ठिकाणी होणार आहे. आणि असे वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी या निमित्ताने लावण्यात आलेले आहेत. आणि या वेगवेगळ्या विभागामध्ये लावण्याचं <clears throat> कारण असं आहे की विदर्भामध्ये राहणारा आदिवासी हा खानदेशच्या भागामध्ये राहत नाही, तिथे आदिवासींची वेगळी जमात आहे किंवा तिथे राहणारा असणारा जो आहे तो असणारा पालघरपासून इगतपुरी आणि इगतपुरीपासून असणारा कसारा, इगतपुरीपासून कसारा आणि कसाऱ्याकडून असणारा कर्जत हा जो टापू आहे त्या टापूमध्ये राहणारा असणारा हा वेगळा आहे, तो वेगळ्या नावाने त्या ठिकाणी ओळखला जातो, त्याची संस्कृती वेगळी आहे. आणि म्हणून ह्या वेगवेगळ्या ठिकाणचे असणारे एकत्र आलेले आहेत, हा त्याच्यातला कार्यक्रमाचा भाग आहे. या ठिकाणी एक ज्याला आपण असणारा म्हणतो की आरक्षित जागा आहे, त्याच्यामुळे असणारा आदिवासींनी फक्त असणारा आरक्षित जागाच लढावी असा एक सेन्स त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तो या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तोडायचा असा मानस आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि काही जनरल जागेंवरती सुद्धा आदिवासी उमेदवार उभे राहतील अशी एक परिस्थिती आहे.
लवकरच हे जे 24 आरक्षित मतदारसंघ आहेत, या 24 आरक्षित मतदारसंघामध्ये आदिवासी यांची पॉप्युलेशन म्हणजे लास्ट जी 24वा मतदारसंघ येतो त्या मतदारसंघामध्ये 22% आदिवासी पॉप्युलेशन आहे, परंतु 15% ते 29.9 इथपर्यंत 20 मतदारसंघ आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्या 20 मतदारसंघाची नावं जी आहेत ती पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याला आम्ही सांगणार आहोत. याचं कारण असं आहे की बाहेरच्या भागामध्ये आदिवासी नाही असं असताना फार मोठ्या प्रमाणात प्रचार केला जातोय, त्या प्रचाराला सर उत्तर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. एक नवीन राजकीय सामाजिक राजकीय बांधिलकी ही आजच्या बैठकीतून सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी आपणास जाहीर करतो. आदिवासींचं असणारं एक संघटन आम्ही असणारं या ठिकाणी उभं झालं आहे आणि त्याचा एक कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. त्याच्याचबरोबर असणारा OBC संघटना जिल्ह्या जिल्ह्यामधल्या आहेत त्याचंही आम्ही असणारं संघटन उभं केलेलं आहे आणि तेही एक फ्रंट त्याच्यामधला आहे. इतर जे येणार असेल त्यांना घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो साचलेपणा आलेला आहे आणि तेच चेहरे आपल्याला दिसतात. ज्या बातम्या येतात आहे त्या बातम्यामधनं हा माणूस त्याच्यामध्ये गेला आणि तो माणूस त्याच्यामधनं गेला, पण महाराष्ट्राच्या विकासाची अजिबात चर्चा तिथेच कुठे दिसत नाही आहे. तेव्हा या निमित्ताने आदिवासी अजेंडा हा पुढे करत, इलेक्शन हे इश्यू बेस्ड व्हावं आणि विभागातल्या असणाऱ्या प्रश्नांची चर्चा व्हावी या दृष्टीने आम्ही असणारा हा पुढे करतो. अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांकडून की फक्त यांनी पक्ष फोडला आणि त्यांनी ह्याला खेचलं आणि या पक्षामध्ये आघाडी झाली आणि त्या पक्षामध्ये बिघाडी झाली एवढ्याच पुरती या चॅनलची चर्चा राहणार नाही, तर येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आम्ही उपस्थित करतोय त्याचीही चर्चा होईल आणि तेही मांडल्या जातील अशी अपेक्षा या ठिकाणी असणारं मी आपल्यासमोर मांडतोय. आजच्या बैठकीचं असणारं विवरण मी आपल्यासमोर या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण आता विचारू शकता.
सर, तुम्ही नवीन आघाडीचा प्रयोग केलेला आहे, पण त्याचं नेमकं मूळ नाव तसंच असणार आहे का, म्हणजे वंचित बहुजन आघाडी? आणि त्या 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 बॅनर अंडरच ते सगळे एकत्र
नाही नाही, वंचित बहुजन आघाडी त्याच्यातला एक पार्ट राहणार आहे. नाही नाही नाही, या आघाडीला एक नाव घेतलं जाईल की आता आदिवासींची असणारं आम्ही आहे, त्याच्यानंतर असणारं मी जसं म्हटलं की OBCचा असणारा फ्रंट आम्ही असणारं केलेला आहे, त्याच्याचबरोबर इतर काही संघटना ज्या आहेत त्या बोलतात आहेत, त्यांचा एकदा फायनलिटी झालं की या सगळ्या बसून एक कॉमन बैठक होईल आणि त्या कॉमन बैठकीमध्ये आपल्या फ्रंटचं नाव काय असेल हे ठरेल आणि त्या फ्रंटखाली आम्ही असणारं सगळेजण लढणार आहोत. त्या फ्रंटचा वंचित बहुजन आघाडी एक पार्ट असेल.
प्रकाश सर, ही तिसरी आघाडी म्हणावी का मग या सगळ्यांना घेऊन तुम्ही आता?
ते मी तिसरी आघाडी नाही म्हणणार आहे, कारण का पहिली दुसरी नाही, पहिलं आम्हीच आहोत, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला पहिली आघाडी म्हटलं तरी चालेल.
पण एक नवी उमेद पाहायला मिळेल महाराष्ट्रात असं एक वंचित
नाही, परंतु
मी असं एवढंच म्हणेन की मी या निमित्ताने महाराष्ट्रामधले पहिल्यांदा मी असणारा जो सगळ्यात मोठा निग्लेक्टेड वर्ग आहे, म्हणजे याच्याकडे दुर्लक्षित वर्ग आहे, त्या वर्गाचे प्रश्न घेऊन आम्ही असणारा पुढे आलेलो आहोत.
बहुजन.
आणि हे जे अधिवेशनं, तीन अधिवेशनं आम्ही जी मांडलेली आहेत, या तिन्ही अधिवेशनामध्ये आपल्याला त्या त्या भागातल्या प्रश्नांची असणारी चर्चा ही आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून आणि सामाजिक दृष्टिकोनातून हा आदिवासी वेगळा कसा आहे इतर समूहांपेक्षा, त्याची जगण्याची पद्धत असेल, त्याची वागण्याची पद्धत असेल, त्याची स्वतःची सिस्टम काही असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये तो वेगळा कसा आहे आणि संविधानाने ह्याला कसं वेगळं मानलेलं आहे, त्याची असणारी मांडणी या ठिकाणी मला वाटतं या सगळ्या अधिवेशनामध्ये केल्या जाणार आहे.
हे आदिवासी OBC यांची एक वेगळी आघाडी करू पाहताय तुम्ही, परंतु त्याच वेळेला राजकारणामध्ये बच्चू कडू असतील किंवा राजे असतील किंवा आणखी हे सगळी जे मंडळी आहेत ही तिसऱ्या आघाडीची एक मोठ बांधतायत, तर तुम्ही त्यांच्याबरोबर काय जाल, त्यांच्याशी काय चर्चा झाली राजू शेट्टी वगैरे या सगळ्यांची?
ते मी जसं म्हणलं, काही पक्षांची चर्चा झाली आहे की ज्यांची नावं मी काही आणत नाही आहे, पण एवढं निश्चित आहे की जे जरांगे पाटील यांच्याबरोबर जातील त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे
मध्यंतरी तुम्ही जरांगे पाटलांना भेटला होता.
इलेक्शन अगोदर.
सर.
अच्छा,
हा सर, पॉलिटिकल प्रश्न नंतर करूया का?
सर,
हिंदीचं निवेदन झालं.
सर, Sharad Pawar हे आज Lalbaugच्या राजाच्या चरणी गेले होते. कुठेतरी सॉफ्ट हिंदुत्व आपल्याला त्यांचं पाहायला मिळतंय. ajit pawar जसं सिद्धिविनायकला गेले आणि त्यानंतर चर्चा पाहायला मिळते, कुठेतरी हिंदुत्वाचा रंग आता या इतर पक्षांनाही येतोय का?
हे माझं म्हणणं असं आहे की या देशामध्ये प्रत्येक माणूस धर्माचं नाव लावलेलं आहे, त्याच्यामुळे काही जण उघडपणे त्याला फॉलो करतात, काही जण छुप्या रीतीने फॉलो करतात. गरज पडली तेव्हा उघड येतात. त्याच्यामुळे नवीन काही असं मी त्या ठिकाणी मानत नाही आहे. त्याच्यामुळे फार मोठा उलाढाल होईल आणि बॉम्ब फुटेल आणि अमुक फुटेल असं काहीच नाही आहे.
सर, लाडकी बहीण योजनेचा निधीवरून तुम्ही एक ट्विट केलं होतं की आदिवासी समाज कल्याण भागाचा निधी जो आहे तो लाडकी बहीण साठी वापरला जातोय. आज पुन्हा एकदा एक महत्वाची बाब समोर आली आहे की होमगार्डला जो निधी दिला जातो तो सुद्धा थांबवण्यात आलेला आहे आणि तोही लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेला आहे. 4076 कोटी रुपये आणखी पाहिजेत.
माझ्या माहितीप्रमाणे असणारं जे आहे, या सरकारने 5 हप्ते एकाच वेळेस द्यायचे ठरवलेले आहेत. याचा अर्थ मी असा काढतोय की हे सरकार पुढचे 5 वर्ष येणार नाहीत याची त्यांना पूर्णपणे खात्री झालेली आहे. पण जाता जाता तिजोरी एवढी खाली करून ठेवायची की पुढच्याला कामच करता येणार नाही आणि शासन चालवताच येणार नाही, अशा रीतीने भारतीय जनता पक्षाने योजना आखलेली आहे आणि ती योजना ते राबवतात आहेत हे मला दिसते.
विधानसभेला महाविकास आघाडीसोबत काही चर्चा होऊ शकते? जाण्याचे काय सांग?
आम्ही आता आघाडीच उभी करतोय, त्याच्यामुळे कोणाबरोबर चर्चा ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही कोणाकडे जाणार नाही आहोत.
सर, केंद्रीय गृह
Sir, Ajit Pawar सध्या महायुतीत नाराज दिसत आहेत. आज अमित शहा सुद्धा मुंबईत होते, कालपासून मुंबईत आहेत ते. कुठल्याही बैठकीला ते अनुपस्थित आहेत, कुठेही चर्चा करत नाही आहेत आणि त्यांच्या सध्या बॅनर जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कुठे त्यांचे गायब पाहायला मिळत आहेत. कसं पाहताय, नाराज आहेत का? असतील तर कशा प्रकारे पुढे
मला माहीत नाही, कारण का मग त्यांनी अजून मला वकीलपत्र दिलेलं नाही आहे. मी हिंदी करू का?
एक सर एक शेवटचा, संभाजीनगरमध्ये राजश्री उमरे जी आहे महिला आंदोलन उपोषणाला बसलेली आहे आणि म्हणत आहे की सरसकट कुणबीमधून मराठ्यांना आरक्षण द्या, 6वा दिवस आहे, तब्येतही खालावली जात आहे. एकीकडे जरांगेंनी एवढं वावटळ झालं होतं, वादळ आलं होतं, गुलाल उधळला, पण तरी पण अद्याप आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. आता महिला पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतात आहे.
नाही, मला वाटतं हा प्रश्न गंभीर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि शासन याच्याकडे दुर्लक्षित करते एवढंच फक्त नमूद करतो. केंद्रापासून ते महाराष्ट्रापर्यंत पूर्णपणे शासन हललेलं आहे, कोणाचं नियंत्रण कोणावरती नाही आहे. ज्या गोष्टी बाबासाहेबांनी सांगितल्या होत्या करू नका, त्या करायला सुरुवात केल्या. जातीवरचं राजकारण होता कामा नये, धर्मावरचं राजकारण होता कामा नये. या दोन गोष्टीने देश कधी निर्माण झाला नाही आणि पुन्हा करायला लागलात तो टिकणार नाही अशी त्यांनी असणारा इशारा दिला होता. आज त्याच मार्गाने असणारं पूर्ण राजकारण त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि म्हणून अस्थिरता सर्वकडेच आपल्याला दिसते अशी परिस्थिती आहे.
सर, राज्यामध्ये अल्पसंख्याकांची सुरक्षित ऐरणीवर आलेली आहे, कारण काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्याच्यामध्ये मुस्लिम व्यक्तीला काही तरुणांनी मारहाण केली. त्यामध्ये असं पण समोर आलं की ते ट्रेनमधून त्या व्यक्तीला फेकून देणार होते, परंतु काही जणांनी तिथं थांबवलं. आणि सत्तेतील आमदार नितेश राणे यांच्यासारखे वक्तव्य करतात की मी तुम्हाला मस्जिदीमध्ये येऊन मारणार.
मी हिंदू गब्बर आहे.
ते मी आत्ताच आपल्याला म्हणालो की ज्या गोष्टीचा उल्लेख बाबासाहेबांनी केला होता की होता कामा नये, म्हणजे धर्माचं राजकारण होता कामा नये. तुम्ही धर्माचं राजकारण केलं तर द्वेषाची बीजं तुम्ही पेरणार आहात, विभक्तीची बीजं तुम्ही पेरणार आहात, ती पेरायला आता सुरुवात झालेली आहे. तेव्हा सर्वसामान्य माणसाने सुद्धा ठरवलं पाहिजे की जातीच्या राजकारणाने आणि धर्माच्या राजकारणाने त्यांचं पोट भरणार आहे का? सत्ता आणि सरकार हे सुरक्षिता आणि पोट भरणारं कामकाज करत असते, ते धर्माचं काहीच करत नाहीत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.